नमस्कार मित्रांनो, तर पारू मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता मारुती, प्रिया सगळेच पारूला समजावत असतात, लग्नासाठी तयार हो असं म्हणत असतात, पण पारू काय ऐकत नसते. मारुती म्हणतो, प्रिया मॅडम तुम्ही घरी जा, पारूला कसं समजवायचं, तिला लग्नासाठी कसं तयार करायचं ना ते माझ्यावर सोडून द्या. प्रिया आता इकडे घरी आलेली असते. मारुती म्हणतो, पारू तुझं काय चाललंय, तुला नाही करायचं काय लग्न? पारू म्हणते, हे बघ बा, मला प्लीज तू जबरदस्ती करू नको, मला नाही करायचं आहे लगीन. तुला माहिती ना हरीश सर तेव्हा मागे असंच मध्ये निघून गेले होते, तेव्हा त्यांनी असा विचार केला का माझा? नाही केला ना, एकटेच निघून गेले ते कोणालाही न सांगता. त्यामुळे मला आता त्यांच्यासोबत लग्न करायचं नाहीये आणि त्यांच्यासोबत काय, मला कोणासोबतचही लग्न करायचं नाहीये, म्हणजे लग्न करण्याची इच्छाच नाहीये. मारुती म्हणतो, ठीक आहे मग तुझ्याकडे आता एक ऑप्शन आहे, तुला नाही करायचं ना लग्न, मग एक काम कर. पारू म्हणते, तू जे सांगशील ना ते करायला तयार आहे मी, फक्त मला लग्न करायला सांगू नको. मारुती आता किचनमध्ये जातो आणि तिथून उंदीर मारण्याचं औषध घेऊन येतो आणि म्हणतो, हे बघ, हे उंदीर मारण्याचं विष आहे, हे घे आणि गणीला आणि मला कशामध्ये तरी मिक्स करून दे, म्हणजे कायमचा आमचा विषय संपून जाईल. तुला कोणी म्हणणारही नाही की लग्न कर, तुझ्यावर कोणी जबरदस्ती करणार नाही आणि तुझ्या मागे सारखं सारखं कोणी हे मागणीही करणार नाही. तेवढ्यात पारू म्हणते, बा काय झालंय तुला, असं का बोलतोयस तू, आणि असे एवढे घाणेरडे विचार कसे काय येतात रे तुझ्या डोक्यामध्ये? मारुती म्हणतो, मग काय करू, तू दुसरा कुठला पर्याय ठेवलाय का आमच्या समोर? नाही ठेवलाय ना, मग आता हे तरी करू शकतेस ना तू, नाहीतर एक काम करतो, मीच हे औषध माझ्या हाताने घेतो आणि गणीला सुद्धा देतो. पारू म्हणत असते, हे बघ बा, तू माझ्यावर अशी जबरदस्ती नाही करू शकत. इकडे प्रिया येते आणि सगळ्यांना सांगत असते की पारू लग्नासाठी तयार होत नाहीये, पण मारुती मामा म्हटले की तिच्यासोबत ते बोलणार आहेत ते. अहिल्या म्हणत असते की हे बघ हरीश, मागे जे काही झालं ना तो निर्णय मी आणि मारुतीने घेतला होता, पण त्यानंतर तू इथून निघून गेलास आणि त्याच्यानंतर जे काही घडलं ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे पारू आता जो काही निर्णय घेईल तो आपल्या सगळ्यांना मान्य करावाच लागेल. हरीश म्हणतो, हो अहिल्या मॅम, मला तो निर्णय मान्य असेल आणि मी त्याचा पूर्ण रिस्पेक्ट सुद्धा करतो, पण मला त्याच्या आधी एकदा पारूसोबत बोलायचं आहे, तिला समजावून सांगायचं आहे की मी कुठल्या परिस्थितीत इथून गेलो आणि कशामुळे गेलो ते, माझ्यावरती कुठली वेळ आली होती, मला हे सगळं तिला सविस्तरपणे सांगायचं आहे, तिच्यासोबत एकांतात बोलायचं आहे आणि तिची मनापासून माफी मागायची, त्याच्यासाठी तुम्ही मला परवानगी द्या. अहिल्या म्हणते, हे बघ, तुला आम्ही परवानगी देतो, पण प्लीज कुठलीही जबरदस्ती पारूवर करायची नाहीये आणि तिच्यावर कुठलंही प्रेशर टाकायचं नाहीये, ती जे म्हणेल ते आपल्याला मान्य करावं लागेल. हरीश म्हणतो, ठीक आहे. अहिल्या म्हणते, ठीक आहे, तू तुझ्याशी बोलू शकतो. आता हरीश इकडे मारुतीच्या घरी यायला निघालेला असतो. मारुती म्हणत असतो, अगं पारू, प्रत्येक बापाची ही इच्छा असते, स्वप्न असतं की त्याच्या डोळ्यांसमोर त्याच्या मुलीचं लग्न व्हायला हवं आणि तू माझ्या स्वप्नाच्या आड येते आहेस, म्हणून मला आता हा एकच पर्याय दिसतोय. तेवढ्यात तिथे हरीश येतो. हरीश म्हणतो, मारुती मामा, तुम्ही पारूवरती का जबरदस्ती करतायत? तिच्यावरती जबरदस्ती करून काहीच होणार नाहीये. लग्न हा खूप चांगला सोहळा असतो, त्याच्यामध्ये दोघंही व्यक्तींनी ज्यांचं लग्न होणार आहे त्यांनी आनंदाने सामील व्हायला हवं असतं, पण तुम्ही असं तिच्यावरती जबरदस्ती कराल तर ती कशी काय आनंदाने हे सगळं काही करणार आहे सांगा ना. मुळात लग्न म्हणजे दोन आयुष्यांचा प्रश्न असतो, खूप मोठा डिसिजन असतो हो.
असतो हा, याच्यामुळे दोन जीवांचं आयुष्य घडणार असतं आणि म्हणून एवढी मोठी रिस्क घेताना आपण सगळ्याच गोष्टींचा विचार करायला हवं. मला काय वाटतं मारुती मामा, तुम्ही मला थोडा वेळ द्या, मला पारूसोबत एकांतात बोलायचं आहे आणि मग आमचं बोलणं झालं की मग मी तुम्हाला डिसिजन सांगतो. मारुती म्हणतो ठीक आहे ना हरीश सर, तुम्ही बोला पारूसोबत. तो गणीला घेऊन बाहेर जातो. इकडे आता हरीश म्हणत असतो, पारू मला माफ कर, मी इथून तेव्हा जायला नको हवं होतं, तुला एकटीला सोडून जायला नको हवं होतं. मला माहिती आहे मी गेल्यानंतर तुझ्यावर काय काय वेळ आली असेल, ते तुला खूप ऐकावं लागलं असेल, समाजात तुला नावं ठेवली गेली असेल आणि सगळ्यांना दोषी तुलाच मानलं गेलं असेल. पण मी असाच इथून निघून गेलो, तुला एकटं टाकून येते. पण खरं सांगतो पारू, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. मी तेव्हाही या लग्नाला तयार होतो आणि आता सुद्धा या लग्नाला तयार आहे. पारू म्हणते, हरीश सर तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? तुम्ही विसरलात का? तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की माझं लग्न ऑलरेडी झालंय आणि तेही आदित्य सरांबरोबर, त्यांच्या नावाचं मंगळसूत्र सुद्धा तुम्हाला मी दाखवलं होतं आणि तरी सुद्धा तुम्ही हे सगळं काही बोलताय. हरीश म्हणतो, अगं पारू तू कुठल्याच दुनियेमध्ये आहेस? अगं ते शूट होतं, फक्त फोटोशूट, खोटं होतं ते लग्न आणि खोटं होता तुझा तो नवरा आदित्य आणि मंगळसूत्र वगैरे सगळं खोटं होतं आणि तरी सुद्धा आदित्य सर मानतात का लग्नाला? सांग ना मला. नाही मानत ना, मग तुझ्याकडनं हे नातं का आहे? पारू हे विसर आता, सगळं काही विसरून जा, आपण नव्याने सुरुवात करूया, माझ्यावर विश्वास ठेव, आपण चांगलं आयुष्य जगू शकतो. पारू म्हणते नाही हरीश सर, असं नाही होऊ शकत. मी तेव्हाही तुम्हाला सांगितलं होतं की मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार नाहीये आणि तेव्हाच तुम्हाला बोलले होते की मी इथून निघून जाते, पण तुम्ही माझं ऐकलं नाही आणि तुम्ही असं तडकाफडकी निर्णय करून निघून गेलात, त्याला मी तरी काय करणार आहे? पण हो, मी तुम्हाला आत्ताही सांगते, माझी या लग्नाला आत्ताही इच्छा नाहीये आणि तुम्ही जर आता हे लग्न करणार असं अडून बसणार असाल ना तर मी इथून निघून जाईल. अच्छा, मला माहिती तुम्ही इथे कशासाठी आला आहात. हे लग्न न केल्यामुळे तुमची नोकरी जाईल, तुमच्यासोबत जे झालं म्हणजे तुमच्या डोक्यावरचं छप्पर निघून गेलं, तुमचं घर गेलं, कंपनीने तुमचं घर काढून घेतलं आणि ते सगळं मिळवण्यासाठी तुम्ही परत इथे आलेला आहात, मला कळतंय. पण तुम्हाला इथे राहायचं असेल तर ठीक आहे, तुम्ही राहू शकता, मी इथून निघून जाईल. आता हरीश म्हणतो, हे बघ पारू, मी अनाथ आहे, माझं ह्या जगात असं कोणीच नाहीये. खरं तर मी इथून जेव्हा गेलो ना तेव्हा मला तुझी किंमत कळाली. मला कळालं की मला तुझ्यासोबत लग्न करून हे चांगलं कुटुंब मिळू शकतं, चांगली माणसं मिळू शकतात आणि मला ती गमवायची नाहीये. मला तुझ्यासोबत म्हणून नव्याने संसार करायची इच्छा आहे. मारुती हा पारूवर प्रेशर टाकत असतो आणि हरीश सुद्धा आता असं बोलत असतो. पारू म्हणते, ठीक आहे, तुमची इच्छा आहे ना माझ्यासोबत लग्न करण्याची, तर ठीक आहे, मी जाते इथून निघून, तुम्ही इथेच थांबा, तुम्हाला नोकरी घर सगळं काही पाहिजे ना, ठीक आहे, चालेल मला. आता हरीश म्हणतो, पारू ती घरामध्ये एक नवीन व्यक्ती आली, ती कोण आहे ग? तो अनुष्काबद्दल बोलत असतो आणि तिच्याविषयी मला सांग ना काहीतरी. पारूला आता अचानक लक्षात येतं की अनुष्काचा सुद्धा हाच प्लॅन आहे पारूला घराबाहेर हकलून देण्याचा आणि मग किर्लोस्करांना ती बर्बाद करणार आहे, त्यांना ती उद्ध्वस्त करणार आहे. पारूच्या लक्षात येतं की मी जर इथून निघून गेले तर आपल्या घराचं काय होईल. ती स्वतःशीच बोलायला लागते आणि मनातल्या मनात म्हणते की मी काय करायला चालले होते, मी जर इथून निघून गेले तर अनुष्का मॅम त्यांच्या प्लॅनमध्ये यशस्वी होतील.
किर्लोस्करांना त्यांना उद्ध्वस्त करायचे, मग माझ्या घराकडे कोण लक्ष देणार? नाही नाही, मी असं नाही करू शकत. एक वेळेला इथे हरीश सरांसोबत लग्नाला होकार दिलेला परवडेल, पण मला इथून जाता कामा नये. हरीश म्हणतो, काय पारू, विचार केलायस का तू? लग्नाला तयार आहेस ना? पारू आता काहीच म्हणत नसते. तेवढ्यात हरीश आता मारुतीला आतमध्ये बोलवतो आणि म्हणतो, मारुती मामा, पारू लग्नाला तयार आहे. मारुती म्हणतो, हो खरंच लग्नाला तयार आहे पारू. पारू आता त्याच्याकडे बघत असते. मारुती म्हणतो, जा गणी, बंगल्यावरून सगळ्यांना घरी बोलवून आण. गणी जातो आणि सगळ्यांना घरी बोलवून आणतो. अहिल्या, श्रीकांत सगळेच आलेले असतात. मारुती म्हणतो, अहिल्या मॅम, श्रीकांत सर, माझी पारू ना लग्नाला तयार झाली, तिने होकार दिलाय लग्नाला. सगळ्यांना खूप आनंद होतो. आता अहिल्यादेवी म्हणतात की पारू, मला तुझ्या तोंडून ऐकायचंय, तू तयार आहेस का हरीश सोबत लग्न करायला? मारुती हा खूप खुश झालेला असतो त्याच्याकडे बघून. पारू म्हणते, हो मला हे लग्न करायचं आहे, मी हरीश सरांसोबत लग्न करायला तयार आहे. हे ऐकून आता सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो. अहिल्यादेवी म्हणतात, ठीक आहे मग तुझी इच्छा आहे ना, मग आपण करूया तुझं आणि हरीशचं लग्न. पारू आता बाहेर आलेली असते आणि विचार करत बसलेली असते. तेवढ्यात आदित्य तिच्याकडे येतो आणि म्हणतो, काय पारू, हरीशच्या स्वप्नांमध्ये आत्ताच हरवलीस का? त्याचाच विचार करतेस ना? पारू म्हणते, काय चाललंय आदित्य सर तुमचं? आदित्य म्हणतो, हे बघ पारू, तुझं लग्न ना आपण एकदम थाटामाटात करूया. मी काय म्हणतो, हे लॉन आहे ना, इथेच छान आपण शामियाना उभारूया किंवा मग एखादा पॅलेस घेऊया, तिकडे खूप छान फुलांचं डेकोरेशन करूया. तुला खूप फुलं आवडतात ना, खूप सारी फुलं आपण यूज करूया. अगदी छान थाटामाटात लग्न होईल तुझं, तुझी अशी ग्रँड एंट्री होईल. आणि तो हरीश सुद्धा घोड्यावर बसून मस्तपैकी येईल, तुला प्रपोज करेल, तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालेल आणि आपण तुझ्या लग्नाला सगळ्यांना बोलवूया, सगळे नातेवाईक, मित्रमैत्रिणी, सगळे आपल्या कंपनीचे एम्प्लॉईज, कारण तू आपल्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर आहे, त्यामुळे सगळ्यांना बोलवावंच लागणार आहे. पारू आता खूप चिडते आणि म्हणते, आदित्य सर तुमचं काय चाललंय? नेहमी हेच म्हणतात ना तुम्ही, तू आमच्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर आहे, तुझ्यामुळे आपल्या कंपनीला खूप फायदा होतो, तू छान कॉफी बनवते, छान चहा बनवते, एवढंच नातं आहे का आपलं? त्याच्या पलीकडे काहीच नाही आहे का? तुम्हाला दुसरं काहीच वाटत नाही का माझ्याविषयी? असं बोलून ती संतापून तिथून निघून जाते. आदित्य विचार करत असतो की पारूला काय झाले आणि ती अशी का वागते, ती खुश नाहीये का लग्नापासून, त्याला कळत असतं. इकडे अहिल्या प्रीतम आणि मोहन सोबत बोलत असते आणि म्हणत असते की मोहन, आदित्य आणि प्रीतम यांनी वेळेतच टेंडर भरलंय ना? मोहन म्हणतो, हो, प्रीतम आणि आदित्य यांनी जबाबदारी अगदी पार पाडलेली आहे उत्तमरित्या, त्यांनी वेळेतच टेंडर भरलेला आहे. प्रीतम म्हणतो, हो आई, तू काळजी करू नको. अहिल्या म्हणते, अरे फक्त मी खात्री करून घेते, माझा विश्वास आहे तुमच्यावरती. आता आदित्यही तिथे आलेला असतो. आदित्य म्हणतो, आई काळजी करू नको, हे टेंडर ना आपल्यालाच मिळणार दरवर्षीप्रमाणे. ह्यावेळी सुद्धा मी खूप विचार करून हा निर्णय घेतलेला आहे आणि विचार करूनच टेंडर भरलेला आहे. अहिल्या म्हणते, हो रे, आपल्याला दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा टेंडर मिळणार याची खात्री मला. पण हे फक्त याच्यामुळे नाही की तुम्ही काम केले, ते याच्यामुळे आहे की आपले कंपनीचे लोक, एम्प्लॉईज खूप चांगले कष्टाळू आहेत, खूप चांगलं काम करतात आणि त्यांच्या मेहनतीचेच हे फळ आहे. आणि हो, आपलं प्लॅनिंग सुद्धा खूप खूप परफेक्ट असतो आणि आपल्या कंपनीच्या लोकांचा आपल्यावरती असलेला विश्वास, या सगळ्या गोष्टी आपल्या यशाला कारणीभूत आहे. आता मोहन म्हणत असतो, ते तर बरोबर आहे वहिनी, टेंडर हे आपल्याला मिळणारच, पण यावेळची सिच्युएशन जरा वेगळी आहे आणि आपल्या कॉम्पिटिशनमध्ये मार्केटमध्ये एक नवीन कंपनी उतरलेली आहे. जरी ती कंपनी नवीन असली तरीसुद्धा धडाधड प्रोजेक्ट्स मिळवते बरं का. अहिल्या म्हणते, अरे मोहन, नवीन कंपनी असली म्हणजे ते रिस्क घेणारच आणि एकदा की बिझनेस स्थिरावला मग कंपनीसुद्धा स्टेबल होते आणि ती कंपनीसुद्धा मग स्थिरावते, थांबते तिथेच आणि त्यामुळे तू याची काळजी करू नको. मोहन म्हणतो, वहिनी तुमचं म्हणणं मला अगदी पटतंय, पण ही कंपनी ना आपल्या सेम टू सेम आपल्याला कॉपी करते, आपले सगळे प्रॉडक्ट्स ती कॉपी करते, आपल्या प्रॉडक्टचं पॅकेजिंग, त्याची मार्केटिंग, त्याच्यावरचे लोगो, डिझाईन सगळं काही तिने कॉपी केलं आहे, इन्ग्रेडियंट्ससुद्धा सेम आहे. तर मग लोकांना आता फरक कसा ओळखायचा हे कळणारच नाही आहे. आपलं प्रॉडक्ट त्या कंपनीचं प्रॉडक्ट हे सेम वाटतंय, त्यामुळे त्याचा फटका आपल्याला बसल्याशिवाय राहणार नाही आहे. आता अहिल्या म्हणते, पण कोण आहे ही कंपनी, कोणाची आहे? मोहन म्हणतो, ते अजून कळलेलं नाही, पण लवकरच कळेल. अहिल्या म्हणते, पण आपले सेम टू सेम प्रॉडक्ट्स कसे काय बनवू शकते ती? आदित्य म्हणतो, आपला फॉर्म्युला वापरला तर ते सहज शक्य आहे. अहिल्या म्हणते, काय एवढ्या सिमिलॅरिटीज घेऊन ही कंपनी आपल्यासोबतच आपल्याशी स्पर्धा कशी काय करू शकते ना, आणि तिला खूप काळजी वाटत असते. मोहन म्हणतो, वहिनी या वेळेला ना आपल्याला जरा विचार करून पाऊल उचलावं लागणार आहे. आदित्य म्हणतो, आई तू काळजी अजिबात करू नको, उद्या जेव्हा हे टेंडर आपल्याला मिळेल ना तेव्हा ही कंपनी आपोआपच बाजूला सरकेल आणि तिला सुद्धा तिची किंमत कळेल, तू अजिबात काळजी करू नको. पण अहिल्याला मात्र टेन्शन आलेलं असतं की अशी कुठली कंपनी आहे जिला आपल्या सगळ्या आतल्या गोष्टी माहिती आहे, आपण प्रॉडक्ट कसं बनवतो, कसं पॅकेजिंग करतो, सगळे आपले फॉर्म्युले कशी काही कंपनी वापरू शकते, असा तिला प्रश्न पडलेला असतो. तर मग बघूया आता अहिल्याच्या बिझनेसमध्ये हा नवीन अडथळा कोणती कंपनी निर्माण करते आणि ही कंपनी अनुष्काने तर उभारलेली नाही ना, हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.